शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंपासंदर्भात अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. वेंडर लिस्टचं ऑप्शन येण्यास सुरुवात झालेली आहे असं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बऱ्याचदा शेतकऱ्यांमध्ये गैरसमज होतो की आम्ही देखील बोललो होतो की पेमेंट करू नका, परंतु काय काय शेतकऱ्यांना वेंडर लिस्टचं ऑप्शन यायला लागले. परंतु शेतकरी मित्रांनो पेमेंट अडकत होतं. काय काय शेतकऱ्यांनी दोन दोन तीन तीन अर्ज केले होते, यामुळे ते शेतकऱ्यांचे अर्ज बाद होत होते. यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगत होतो की पेमेंट करू नका. मी देखील चार पाच दिवसाखाली एक पेमेंट केलं होतं, त्याला देखील अजून वेंडर लिस्टचं ऑप्शन आलं नाही. तुम्हाला दाखवतो मोबाईलमध्ये की कशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता की तुम्हाला वेंडर लिस्टचं ऑप्शन आलेलं आहे का नाही ते. दुसरी गोष्ट, पेमेंट करण्यासाठी यामुळे सांगत होतो की ज्या शेतकऱ्यांना जर वेंडर लिस्टचं ऑप्शन आला असेल, जे महिना दोन महिने पेमेंट केलेत, अशा शेतकऱ्यांना आता नवीन कंपनी निवडायला लागणार. त्यांच्या चॉईस जे जुन्या कंपन्या होत्या पहिल्या मार्केटमध्ये, त्या कंपन्या सध्या तर ऑप्शन त्यात दिसत नाही आहे. तर तुम्हाला जर आता तुम्हाला ते एक मुदत येईल, त्यामुळे त्या त्या मुदतीत तुम्हाला त्या नवीन कंपनी तुम्हाला निवडायला लागेल, हे बंधनकारक राहील. दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या आठ दहा दिवसांनी पेमेंट केलं अशा कोणाला शेतकऱ्यांना आता सध्या तर वेंडर लिस्टचं ऑप्शन आले नाहीत. तर वेंडर लिस्टचं ऑप्शन तुम्हाला आलं की नाही चेक करण्यासाठी मोबाईलवर तुम्ही एका मिनिटात चेक करू शकता. तर मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मोबाईलवर तुम्ही चेक करू शकता ते वेंडर लिस्टचं ऑप्शन आलं की नाही ते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जो लिंक आली ती ओपन करायची आहे तुम्हाला. त्या लिंकबरोबर तुम्हाला जो एम के I D आला आहे तो देखील तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर लाभार्थी सुविधामध्ये तुम्हाला अर्जाची सध्या तिथे इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं लाभार्थी क्रमांक मागेल. त्यानंतर तुम्हाला लाभार्थी क्रमांक इथं आपण जो कॉपी केला तो पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं शोधा म्हणून क्लिक करा. पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला जर तुम्ही पैसे भरणं केले असेल तर तुम्हाला येऊन अर्ज सादर केला म्हणून असं ऑप्शन येईल. तर आपल्याला वेंडर लिस्टचं ऑप्शन आला की नाही त्यासाठी वरती अर्ज तिथे क्लिक करायचं. त्यानंतर सूचीबद्ध पुरवठादाराची निवड इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आपला M K I D number आहे तो इथं सबमिट करून शोधा म्हणून निवडायचा आहे. तर पाहू शकता आपल्याला ऑप्शन आलेला नाही मित्रांनो. तर तुम्ही देखील अशा प्रकारे चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिलं अशा प्रकारे तुम्ही देखील मोबाईलच्या मार्फत वेंडर लिस्टचं ऑप्शन तुम्हाला आलं का नाही चेक करू शकता. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.